फोडाप्रमाणे आपल्या मुलांना ज्यांनी जपलंय, परंतु आज त्या मुलांवरती जो अन्याय झालेला आहे, या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी या धडक मोर्चाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले सर्व या विद्यार्थ्यांचे पालक, आपणा सर्वांना माहित आहे की या वर्षीच्या नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात स्कॅम झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आपला धडक मोर्चा तहसील कचेरीवरती आलेला आहे. कार्यकारी दंडाधिकारी सन्माननीय पाटील साहेब यांना आपण आपल्या सर्वांचं म्हणणं या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून देणार आहोत. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, रस्त्यावरची लढाई झाल्यानंतर आपण थोड्याच दिवसामध्ये म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये पी I L दाखल करणार आहोत आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या लढाईला सुरुवात होणार आहे. साक्षी व्यवहारे ते आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करेल.
पाच मे दोन हजार चोवीस रोजी मी नीटची परीक्षा दिली. परीक्षेनंतर मला रिझल्टची अपेक्षा होती. अनपेक्षितपणे चार जूनला रिझल्ट घोषित झाला. अंदाजाप्रमाणे मला साडेपाचशे मार्क होते, पण रँक बघून मला व माझ्या कुटुंबाला खूप मोठा धक्का बसला. साडेपाचशे मार्क आणि माझा रँक एक लाख चाळीस हजाराहूनही अधिक. मला प्रश्न पडलाय, एवढा रँक वाढूच कसा शकतो? सगळे म्हणतात पेपर सोपा होता, तरी पण जवळपास मागच्या वर्षीच्या प्रमाणे आपण जर बघितलं तर तीन पट जास्त रँक वाढलाय. मला खूप मोठा धक्का बसला. ही परिस्थिती फक्त माझी एकटीचीच नाही, तर ज्यांनी नीटची परीक्षा दिली त्या सर्वांनाच ही परीक्षा ह्या, ह्या परिस्थितीचा सामोरा करावा लागतोय. तर हे कशामुळे?
हे कशामुळे? तर आपण सर्वांनी ह्याच्यावरती खूप चर्चा केली, सर्च केलं व आपल्याला समजलं की खूप मोठा स्कॅम झालाय. दुसऱ्या राज्यामध्ये जवळपास हजार मुलांना मार्क वाढवून दिलेत. आपण खूप प्रश्न ह्याच्यावरती विचारले तर आपल्याला एनटीएने असं सांगितलं की मुलांना ग्रेस मार्क वाढवून दिलेत. का का दिलेत? तर त्यांचा वेळ वाया गेला. मला सांगा, शाळेमध्ये आपण खूप साऱ्या परीक्षा दिल्या, कधी कधी पाच दहा मिनिटं आपल्याला पेपर द्यायला, म्हणजे शिक्षक आपल्याला पेपर उशिरा देतात, पण वेळेच्या बदल्यात आपल्याला वेळच दिला जातो. एखादा प्रश्न लिहायला आपल्याला वेळ दिला जातो, आपल्याला एक्स्ट्रा मार्क्स नाही दिले जात. मग कोणत्या बेसवरती एनटीएने त्या मुलांना एक्स्ट्रा मार्क्स दिले? अरे चार मार्क मिळवण्यासाठी आपण रात्रंदिवस एवढे कष्ट करतो, एवढी मेहनत करतो, तेव्हा आपल्याला चांगले मार्क मिळतात आणि त्यांना साठ शंभर मार्क वाढवून दिले. कशामुळे? मला सांगा, आपल्यावरती किती मोठा अन्याय झालाय. आप-, आपण सर्वजण एवढे कबाड कष्ट करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, तेव्हा आपल्याला कुठं चांगले मार्क पडतात आणि त्यामुळे आपलं भवितव्य खूप मोठ्या संकटामध्ये आहे. फक्त आपलं स्वप्नच नव्हे तर आपल्या देशाचं भविष्य खूप मोठ्या काळोखात ढकललेलं आहे एनटीएने आणि आपल्याला त्याच्या विरोधात लढायचं आहे. आपण घाबरायचं नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे छावे आहोत, आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचे लेकरं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डो-, आ-, आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण लढायचं, रडत बसायचं नाही. इतिहासामध्ये आपण पाहिलं कितीतरी अन्याय घडून गेलेले आहेत, पण ते समाजसेवक रस्त्यावरती आले, त्यांनी अन्यायाच्या विरोधात लढा केला तेव्हा ते जिंकले. आज ही वेळ आपल्यावर आलेली आहे. आपण सगळे जर एकजुटीने लढलो तर आपण नक्कीच जिंकणार आणि आपल्याला नक्कीच न्याय मिळणार असं मला वाटतंय. त्यामुळे कोणी सुद्धा घाबरू नका. आपण सगळे एकत्र येऊन एनटीएच्या विरोधात लढूया. एक दिवस नक्कीच आपल्याला पण न्याय मिळणार असा मला विश्वास आहे. एवढं.